श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय प्रभू महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो श्री दत्तात्रेय प्रभू स्वामी यांच्या बालक्रीडा. आता अध्याय 9वा. श्री दत्तात्रेयाय नमः. तव तोप कार्तवीर्य कुमर सह्याद्रीसी आला वेगवत्तर. मेरुडावासी ध्यान निरंतर करुणी स्थिर बैसला. जाणुनी मेरुडवाळासी भक्तार्थ दानी ऋषिकेशी. आज जाता देखुनी स्थानासी देवल ऋषी विनवीत. इतुकियात सहस्रार्जुन नृपवर उल्लंघन घेऊनी जाता गिरीवर. देखता झाला भयंकर भोवती तरुवर नभचुंबित. देवगिरीचे तळवंटी ध्यान मांडोनी निकटी भक्तिभाव धरोनी कंठी कृपामूर्ती पार्थित तो रूढभाव भूपती. अंगारा घेऊन हाती उद घाली तयावरती कृपामूर्ती तोषाया धूपारती अर्पिता रुढावर धुर्मे दाटला गिरीवर. याने कृपा करी दातारा देव देवेश्वर दयाळा. पाव घा पाव त्रिनयना माझी माझी येऊ दे करुणा. कृपावंता जगजन जीवना परम पावना सत्वरे. धूप दाविता तातडी कृपा उपजली रोकडी. कृपा दृष्टी होता चोकडी. रूप न्याडी देवराव कृपेने रूप न्याडीत तेने सहस्रभुजा झाल्या त्वरित. आनंदे लोटांगण घालीत कृपावंत दत्त चरणी. श्री दत्तात्रय देव अर्चिला सहस्रार्जुन नाव पावला. देवे त्यासी उपदेशिला पूर्व बोला बोलुनी. माझी आज्ञा मानी प्रमाण न वदावे गाई ब्राह्मण. तिसरी तिसरी तैशीच दारा जाण हे वचन पाडावे पाडावे तया करुणी भयाभीत. राज्य करी करावे अपरिमित त्रैलोक्याचे स्वामित्व भोगी याने श्री दत्तात्रय प्रभू ऐसा घेऊन यावर पावला महिकावती नगर. राज्य करी नरेश्वर जगी अपार सहस्रार्जुन तो कोणे एके वेळा पारधी खेळता विज्ञान चढा. थोर होता उन्हाळा तेने सुकला नदी ओघ. तेथे पारधी खेळत राजा आला झाला तृषाक्रांत. पाणी पावया त्वरित हेर उदकार्थ धाडिले. एरी शोधले उपवन कोठे न मिळे जीवन. परी भेटले ऋषीगण हेरासी जाण तेदवा. हेर सांगती ऋषीश्वरासी तृषा लागली सहस्र अर्जुनासी. शोधिता भागल उदकासी कृपे आयासी सांगावे. पैल वृक्षाची दिशे दाटी तेथे पुण्यशाळा गोमटी. घेता जन जमदग्नीची भेटी उदका प्राप्ती होईल तो रेणुका देवीचा क्रांत नाम जमदग्नी विख्यात त्यासी भेटिताची त्वरित नीर प्राप्त होईल पा तरी तुम्ही तेथे जाणे. तैसे सांगतशी ऋषीगण पुसते झाले वर्तमान तया जमदग्नी ऋषीचे एकोनी हेर वचनासी ऋषी सांगती पूर्ववृत्तासी. त्रेतायुगी ऋचिक ऋषी 14 कुल्पा ऋषी पै होता तेने न करावे पाणी ग्रहण ऐसे बोलली अश्रीवचन. चिंताक्रांत एकोनी जाण ऋचिक आपण झाला ऐसा पडता चिंतावनी अकस्मित झाले नारद मुनी. ह्यानती नका करू चिंता मनी गांधी राजा लागोनी भेटावे तयाची कन्या कौशिका जाऊनी मागावी नायका मुनी वचन एकोनी देका गेला एका श्रेणात कन्या मागे गांधी राजासी. तो चिंता उपजली रायासी अवघड कार्य सांगुनी त्यासी रुचिकासी दवडू याने तुही पाश्चाते श्यामकर्ण द्यावे अय्यासी आणून ही कार्यसिद्धी करिता जाण कन्या कन्या देईन याने तू यात रुचिक हाने पाचशत श्यामकर्ण देतो त्वरित. बोलोनी गेला विरंची प्रत सर्व वृत्त निविदले. उंतरी विरची ऋषीश्वरासी सांगे जावे सह्याद्रीसी तुम्ही दत्तात्रय प्रभूसी घालावे साष्टांगेसी दंडवत. एकोनी बिरीच वचनासी ऋषी गेला सह्याद्रीसी भेटला श्री दत्तात्रय प्रभूसी पाच सेवा ऋषी देई याने प्रसन्न होऊनी योगीश्वरू रुचिक मस्तकी ठेविला करू ऋषीश्वरा जावे सत्वरू तया शारंगधरू सांगत असे अक्षदे ठेवूनी तयासी जावे बाहेर वरड पाडी यासी चिंतोनी टाकावे अक्षतेसी श्याम कर्णासी पावशील परी अक्षद टाकुनी गमन करिता न पाये परतोन कार्याती येतील श्यामकर्ण तुझी जाण पाचशेत. श्री दत्तात्रय प्रसन्न झाला. ऋषीने चरणी माथा ठेविला. ऋषी नामोनी श्री दत्तात्रय प्रभूला तोरे पातला बहीवर पाडी तडया जवळी येता क्षणी अक्षदे टाकी चिंतोनी श्री दत्तात्रय प्रभूची या वचनी विश्वासोनी निघाला. अक्षदे टाकुनी निघाला सह्याद्र्याचे मार्गी लागला. श्यामकर्णाचा धडाडा चालिला मागे किंकाळ्या फोडीत कुकुराचा धुधुकार चाले. ऋषीने परतोनी पाहिले तेने सकळ पाषाण झाले. ऋषी पडले चिंतनी ऐसी चिंता दत्त चरणी सांगितली स्वयं जाऊनी. हे कोणी तो अंतर्धानी करुणा वचनी तोषला. पुनरपि अक्षदे देऊनी टाकी बहिरपाडी चिंतोन परी न पाये याने परतोन एकुनी वचन चालिला रिद्धपुरी परी बहिर.
भैरव पाडी चिंतोनी अक्षदे टाकिली सर्वांची वाट धरिली. आला तात्काळी कुसुमावतीस मागे श्यामकर्णाच्या फौजा किंकाळ्या फोडिती ओझा. आले कुसुमावतीस सहजा गांधी राजा देखत असे. ऋषी याने गांधी रायासी घेऊन या श्यामकर्णासी कन्या कौशिका यासी आम्हासी द्यावी त्वरेसी नृपवरा. ब्राह्मण बोलविणे सुमहर्ती कौशिका अर्पित असे नृपती. महतोत्साहे ऋषी प्रती संतोषिने चिंती गांधी राज. श्यामकर्ण पाचशेत देखोनी राजा विस्मित याने धन्य ऋषी समर्थ. करणी अघोटित तयाची तया कौशिका सुत जन्मदिनीला. रेणुका राजकन्या वाहिली अंबिका नामे सुलक्षणेला विवाह सोहळा करोनी अर्पी. तो जगदीश ऋषी भला रेणुके सह रिद्धपुरा आला. रुचिक कौशिका घेऊन गेला हिमाचळा बद्रिकाश्रमी. जगजननी ऋषीश्वरा प्रती यमा जोगा येता भूता निगुती. पाचवा परशुराम भूपती पुत्र श्रीती महावीर ऐसा तो जगदन ऋषी रेणुके सहित असे गुंफेसी. तेथे महावृक्ष परियेसी वेडू पत्रेसी जाडिया. ऋषीगण आणती हेरासी तुम्ही जावे तया स्थानासी. ऋषी देईल उदकासी बहिरव पडियासी सत्यत्वे. जाऊनी भेटिले जगदगिरीसी प्रार्थुनी मागती उदकासी. अमुचा नृपती कासावीसी हेर ऋषीशी सांगत तोरे रेणुका येऊन दिदला कलश भरोन पैल दीप माळेसी जाऊन तेथे हाने रिचवावे. उदक होईल अपरिमित सकळ सैन्या समवेत होईल भूपती तृप्त ऐसे सांगत ऋषी भार्या. एकोनी आले दीपमाळेसी उदक टाकिले भूपियेसी. तेने सरोवर भरिले परियेसी सीमा उदकासी करवेना. हे आश्चर्य दृष्टी देखोनी हेर गेले जी तक्षणी. राया प्रती निवेदोनी झारीचे पाणी दिदले ते उदक राय घेतले. स्वकरे मुख प्रक्षाळिले उरले उदक प्राक्षिले आराम पावले जीवेसी. ऐकोनी आश्चर्य मात राव आला सैन्यासहित उदक प्राशोनी या समस्त संतोष चित्त झाले. ऐसा ऋषीपुरी मेळा झाला. राव ऋषी दर्शनासी आला. ऋषीश्वरा नमस्कार केला. नमस्कार घातला रेणुकेसी. ऋषी आशीर्वाद देती राया विजयी व्हावे यानती. तव आज्ञा घेऊनी नृपती जावया देशाप्रती निघाला. राव जावो लागला स्वदेशी. रेणुका विनवी जगदगेशी भोजन द्यावे जी राजरायासी. परी परिवारेसी महाराजा. ऐकोनी रेणुका वचन आव्हानिली कामधेनू जी प्रसवली षडरस पक्वानु. सकळा भोजने तोषविले धूम्र न निघतची त्वरित. पक्वाना कैसे निपजवीत होऊनी आश्चर्यचकित. रावो शोधित दश दिशा तव प्रधान याने रायासी. कामधेनू हाये ऋषीपासी ती प्रसवली षडलासी. ही राजभुवनासी पाहिजे. रावो सत्य मानी कामधेनू मागे ऋषी लागोनी. राजबळ जाणोनी कामधेनू ऋषींनी दिधली ती न्यायवया कारणे. फौज पाचारिली राजयाने अनधिकार जाणोनी तिये. न हालणे स्वीकारिले पाहुनी तिची अचलगती. दंडे करुनी तिला मारिती कोदे धेनू कवडोनी चित्ती. झाली प्रसवती चतुरंग उभय सैन्याचे धुरंधर युद्ध होऊनी. झाला संहार सहस्रार्जुन साचार उरला नृप पवर तेदवा. पाहुनी हा प्रसंग कामधेनू स्वीकारी स्वर्ग नृपे पाहुनी मानभंग. कोपे सव्यंग चालिला कोपे जाळोनी गुंफेसी. जगज्जननी बंदिली ऋषी बंदोनी दाय रेणुकेसी. महिकारपुरासी पै गेला. रेणुका कंठी धरुनी प्राण करी परशुरामाचे चिंतन. हे महेशा करवी खून रामासी जाण कडोळाली. सर्वेचु रिद्धपुरा आला रेणुकेने नेत्री देखिला. याने आज्ञा सह्याद्रीला घेऊनी चला वेगेसी. वेरगेसी. ऐकुनी मातृवचनासी नेने सह्याद्री कोणा कार्यासी रेणुका याने कोण्या भूमिकेसी. नेऊनी आयासी निक्षेपावे राम याने मी येईन. परिभूमिकेची नेने खून रेणुका याने दत्तदर्शन होईल जाण. निजतनया होता श्री दत्तात्रयाचे दर्शन वाढल्या काष्टी फुटतील पाने. तया गुरुसी नमस्कार मम वचन निवेदावे. मग राम घेऊनी कावडी माता पुरा आला तातडी. पारधिवेशे पर्वत कराडी झाली रोकडी दत्त भेटी. दृष्टी पडली कावडीवरी कोंब फुटती दिसती निर्धारी. परशुराम मनी आश्चर्य करी सर्वे सर्वे नमस्कारीसी चरण. जोडोनिया दोही कर विनवी परशुराम वीर. देवपूजा सरिता सत्वर निज निर्धार सांगता झाला. जी मातेची ऐसी विनवी ते जेथे निष्कलंक असेल स्थिती तेथे संस्कारावे देह प्रती तरी श्री सेती निवेदावी. एकोणी देवे ही विनवी नीती तेथेची तीर्थ आणू त्रेक्षणी. परशुरामा एके श्रवणी भेदी बाण पृथ्वी ते. परशुरामे एकुनी उत्तर गुणी बाण लाविला सत्वर. पृथ्वी भेदोनी सत्वर निर्मळ नीर उपजविले. अवघे भूमंडळ भेदुनी दत्त कृपे निघाले प्राणी. तेने श्रीचरण प्रक्षाळुनी भावे करुनी वंदिले. परशुरामे करुनी स्थाना देव पूजा सारिली जाना. प्रेतावरी करुनी सिंचना जगदननी जाना. रेणुकेच्या मूड दरीसी प्रेत न्याले आणि न्यानिले बुडपिटी निक्षेपिले देवे रामे. कलेवर धरिले माया देवीवर ठेविले. दोन डोळे पिशीत घेऊन कावडीचे देवी सहपूजन केले दोहीचे. सिंचन केले मधुपानाचे संस्कार साचे हे केले कावडीतील उदकाते. डावी उजवी फिरून होते राम घाली गडासी प्रदक्षिणे ते बाणगंगा ते हाणतात संस्कार ऐसे झाले. परशुरामे मग विनविले तेने देव संतोषले. रूप आपुले दाविले पुढे देखोनी परमेश्वरू. आनंदाने परशुराम वीरू चरणी घाली नमस्कारू. वारवारू ते दवा वैदर्भ प्रांती रिद्धपूर नगर तेथील हा परशुराम वीर. तयासी देवे दिदले वर प्रसन्न अंतर होऊनी पुढे महिकापुरी जाऊन सरस्वती तीरी येऊन सहस्र अर्जुनासी पाचारण युद्धाकारण पै केले. परशुराम आणि सहस्रार्जुन संग्रामी भिडले. सहस्रभुजीचे करून मच्छेदन दाविले गगन शिर कमला. श्री दत्तात्रयाची आज्ञा भंगिली. हाणून ऐसी गती झाली सर्व सेना भंगून गेली. जयश्री आली परशुरामा पुढे कथा कैसी वर्तली. श्री ती परिसावी सज्जनी माऊली तिने संस्कृती नाशिली. ती कथा भली भक्त तारक येऊन कथा विस्तारू. सांगेल कवी शारंगधरू एका ते श्रोते सादरू. जी का तारू मोक्षाचे. इति श्री सिंधयामळा प्रबंधे अस्तित देवल संवादे जमदग्नी रेणुका संस्कार छंदे सहस्रार्जुन वर्धन नाम नवमोऽध्याय. ओव्या. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय प्रभू महाराज की जय.